दिनांक 24/9/2024 रोजी शिवनगर चौधरपाडा गावात राष्ट्रीय पोषण आहार कार्यक्रम ग्रुप ग्रामपंचायत लोणार चौधरपाडा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवनगर चौधरपाडा गावातील अनेक महिलांनी राष्ट्रीय पोषण आहार कार्यक्रमात भाग घेतले होते. तसेच या कार्यक्रमात 1 ते 3 नंबर काढण्यात आले. या कार्यक्रमाची रूपरेषा करणारे ग्रामपंचायत कमिटी मान्य श्री व्यंकटी दादाराम धोंडके साहेब, ग्रामविकास अधिकारी, मान्य सौ वनिता लक्ष्मण जाधव मॅडम, सरपंच, मान्य श्री बापू काशीनाथ मुकादम साहेब, उपसरपंच, माननीय श्री लक्ष्मण दादू भंडारी सदस्य, मान्य श्री बालाराम कालू तरे सदस्य, मान्य श्री संतोष सखाराम पाटील सदस्य, मान्य सौ भाग्यश्री किशोर वाकडे सदस्य, मान्य श्री प्रदीप सावंत थले सदस्य, माननीय सौ निशा श्याम भालेकर सदस्य, मान्य श्री नीलम नितेश डोंगरे सदस्य, मान्य सौ प्रमिला गणेश कालेकर सदस्य, मान्य सौ वैजयंती जयेश थले सदस्य, मान्य श्री पुष्पराज दत्तू भंडारी सदस्य, मान्य सौ नवरत्न मारुती भंडारी सदस्य. तसेच या कार्यक्रमात भाग घेतलेल्या महिलांना एक एक ताट भेट दिले. मान्य श्री व्यंकटेश दादाराम ढोणके साहेब, ग्रामविकास अधिकारी, लोणार ग्रामपंचायत शिवनगर चौधरपाडा यांनी आपले मनोगत व स्वच्छता अभियानाची शपथ घेतली.
तालुका स्तरावरून निरीक्षक म्हणून लाभलेल्या आमच्याच विभागाच्या सन्माननीय सुपरवायझर अडसूळ मॅडम यांचं ग्रामपंचायतीच्या वतीनं माननीय सरपंचांना विनंती करतो, पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. अंतर्गत मोजे शिवनगर अंगणवाडी केंद्र क्रमांक 1, 2, 3 यांच्या व ग्रामपंचायत लोणार यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय पोषण माह 2024चं जे महिलांनी बनवून आणलेलं अन्न आहे, त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गावातील महिला तसेच ग्रामपंचायत सन्मान्य सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, तसेच खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या विभागाच्या सन्माननीय मुख्य सेविका सुलभा सोनकर मॅडम, अडसूळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व सरपंच व कमिटी व मॅडमना विनंती करतो, दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. हे चौथा वर्ष आहे, हे कार्यक्रम सुरू होऊन चौथा वर्ष आहे. दरवर्षी आपण कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. काय अंगणवाडीतल्या मुलांना पोषण आहार म्हणजे कशा पद्धतीने दिला जावा, काय त्याच्यामध्ये कुठले सत्व त्याच्यामध्ये अंगीकरण कुठले फायदेशीर होतात, मुलांना चविष्ट कुठल्या पद्धतीचं अन्न मिळतो याचं एक आपल्या महिला बनवून आणतात, त्याच्यानुसार आपण या ठिकाणी करतो.
तर कुपोषण आणि गरोदर माता आणि स्तनदा माता यांची स्थिती सुधारावी. आता कुपोषण म्हणजे काय, तर जे कमी वजनाचे बालक जन्माला येतात ते येऊ नये त्यासाठी गरोदरपणामध्येच आपण आईची योग्य ती काळजी करायची, म्हणजे कशा प्रकारचा तिने आहार घ्यायला पाहिजे, हा ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तर पंतप्रधान मोदी यांनी हा कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. गेल्या 4 वर्षापासून तुमच्या गावामध्ये पण हा कार्यक्रम होत आहे की निव्वळ आपण आपली स्पर्धा आहे आणि आपल्याला प्रथम क्रमांक मिळेल किंवा द्वितीय क्रमांक मिळेल त्यासाठीच आपण ही स्पर्धा घेतलेली नाही आहे. तर आपण आपल्या घरातून ज्या आवश्यक कमी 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 वस्तूतून जास्त पौष्टिक पदार्थ आपण कसा तयार करतो त्याच्यासाठी ही स्पर्धा आहे. आज आपण बघितलं तर हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्या प्रकारचे पदार्थ खायला भेटतात, विकत घेतले, परंतु त्याच्यामध्ये पाहिजे तेवढे पौष्टिक घटक असतात का? पण आपण जे घरामध्ये बनवणार आहे ते कसं आपण चांगलं तेल वापरणार आहे, चांगलं पाणी वापरणार आहे, स्वच्छता ठेवणार आहे, अशातूनच तो पदार्थ चांगला होणार आहे. निव्वळ चविष्ट पदार्थ आहे म्हणून तो पौष्टिक आहे असं पण आपल्याला म्हणता येत नाही. चव वाढली म्हणजे त्याचे पौष्टिक घटक वाढले असं. आता अंगणवाडीमध्ये बघा, फक्त सिंपल खिचडी असते, तांदूळ आणि डाळ मिक्स खिचडी असते, पण ती काय असते, पौष्टिक असते. पौष्टिक कशासाठी असते ती? कारण त्याच्यामध्ये सालीची डाळ असते. त्याच्यामध्ये सालीची डाळ आपण जर वापरली तर ती जास्त पौष्टिक आहे. तर ती डाळ असते त्याच्यामुळे ती पौष्टिक होते, म्हणून ती रोज ती मुलांना जास्त पोषक आहे म्हणून ती रोज ती खिचडी मुलांना दिली जाते. आता आपल्याकडे जास्त तांदूळ पिकतो, आपण तांदळाच्याच भाकरी खातो, तांदळाचाच भात खातो. मग आपल्या त्यातूनच आपल्याला विविधता कशी आपल्या जेवणामध्ये आणता येईल, कारण आपण एकच घटक आपल्या शरीरामध्ये जातील. आपल्याला आपल्या शरीराला सर्व घटक आपल्याला आवश्यक असतात जेवणाला, जसं तेल आवश्यक असते, मिरची आवश्यक असते, तिखट टोमॅटो, हे प्रत्येक घटकाचं वेगवेगळं कार्य असते. आपण जेवण का करतो? आपल्याला भूक लागते म्हणून आपण जेवण करत नाही, तर नवीन रक्ताची आपल्या शरीरामध्ये निर्मितीची गरज असते म्हणून आपण जेवण करतो. भूक लागते म्हणून आपण तर खातोच, परंतु बघा एखादा आजारी माणूस जर पडला तर त्याला जेवण जात नाही, तरी आपण जबरदस्तीने काय म्हणतो, खा बाबा दोन तरी घास खा, पण खा, जबरदस्तीने आपण खाऊ घालतो ना. मग आजार कशामुळे येतात? अस्वच्छतेमुळे आजार येतात. जर तुम्ही स्वच्छता नाही ठेवली घरामध्ये तर आजार आहे. एक माणूस आजारी पडलं तर अख्खं कुटुंब आजारी पडते. शारीरिकदृष्ट्या तो माणूस तर आजारी असतो, पण मानसिकदृष्ट्या आपण सगळे आजारी पडतो आपण. आता एक उदाहरण आहे, आपल्या घरातील मूल आजारी पडलं तर आई टेन्शनमध्ये असते, वडील टेन्शनमध्ये असतात, आजी आजोबा टेन्शनमध्ये असतात, सगळं पूर्ण गट काय तर बाळ आजारी आहे, बाळ आजारी आहे. मग त्याच्यामागे आपल्याला मानसिक पण आपल्याला सपोर्टची गरज असते तेव्हा, आणि दवाखान्यामध्ये न्यायचं, तो खर्च, आर्थिक नुकसान पण आपल्या त्याच्यामध्ये होतं. मग आजारी पडूच नाही म्हणून आपण एक माता आहे, गृहिणी आहे, आपण आजारी पडूच नाही म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे, तर आपले हात जेवणापूर्वी स्वच्छ धुवायला पाहिजे. संडासून आल्यानंतर हात हे तुम्ही गरम राखेने, राखसुद्धा ही निर्जंतुक असते. चुल्यात तुम्ही भाकरी करतात त्याला काही पैसे लागत नाही, ती राख ती सांभाळून ठेवायची. आणि भांडेसुद्धा तुम्ही त्याच्याने जरी घासले तरी ती निर्जंतुक राख असते, त्याच्याने पण स्वच्छ होतील ते. चुल्यातली जी राख असते, तुम्ही भाकरी करता ती राख पडते, त्या राखेने जर तुम्ही हात स्वच्छ धुतले. हात किती वेळा धुवायचे तर बाळाला भरवण्यापूर्वी, आपण स्वतः स्वयंपाक करण्यापूर्वी, आपण जेवण्यापूर्वी, इतरांना जेवण वाढण्यापूर्वी, सगळ्यांना इतक्या वेळेस हात धुवायला पाहिजे. हात धुवायच्या पण 7 पद्धती आहे, माहिती आहे का तुम्हाला? ते मनगटापासून त्या त्या 7 पद्धतीप्रमाणे तितकं जरी नाही घेतलं पण आपण नुसतं रोज पाण्याखाली नुसतं साबण लावून हात धुतले तरी आपले हात स्वच्छ होतात. कारण आपल्या हातावरती इतके जंतू असतात की जे आपल्याला दिसू शकत नाही, इतके जंतू असतात. असं म्हणतात की आपण रोजचे हवेतूनच 5 ग्रॅम विष्ठा आपल्या शरीरामध्ये आपलं जात असते आपल्या. मग आपल्या घरामध्ये बघा, जेवणाची भांडी तुम्ही स्वच्छ ठेवायला पाहिजे. जेवण आता तुम्ही वाढलं, हात पण धुतले तुम्ही, ताट पण धुतलं, पण तुम्ही ज्या फडक्याला तुम्ही ते हे पुसणार आहे, ताट पुसणार आहे, तर ते जर घाण असेल तर तुमचे एवढे झाले केलेले कष्ट तुमचे सगळे वाया गेलेले असतात तुमच्या आले. म्हणून ते फडकंसुद्धा आपलं ताटं पुसायचं फडकंसुद्धा स्वच्छ पाहिजे, ते सुद्धा निर्जंतुक कर. रोजच्या रोज जर तुमच्याकडून नाही धुतले गेले समजा ते, तर काय करायचं, तुम्ही ते रोज आपल्या भाकरी वगैरे झाल्यानंतर तो टॉवेल तुम्ही गरम याच्यावरती ठेवून द्यायचा तव्यावरती, म्हणजे ॲटोमॅटिक तो निर्जंतुक होईल. रोजच्या रोज तरी तुम्हाला धुवायचा कंटाळा आला तरी आपले स्वतःचे कपडे तुम्ही जे धुणार आहे ते कपडेसुद्धा आपले इस्त्रीचा शोध कशासाठी लागला तुम्हाला माहिती आहे का? इस्त्रीचा शोध कशासाठी लागला? फक्त कपड्यांना इस्त्री करायसाठी तो शोध लागलेला नाहीये, तर आपलं अंडर गार्मेंट्स असतात, म्हणजे आपण निकर ब्रा जे घालतो ते सुद्धा आपण धुवून इस्त्री करून निर्जंतुक करून ते घालायला पाहिजे. आणि दर 6 महिन्यानंतर आपले आतले कपडे आहे ते सुद्धा बदलायला पाहिजे. दर 6 महिन्याच्या वरती ते वापरायचे नाही, 1 महिन्याच्या वरती आपला ब्रश वापरायचा नाही, कारण 6 महिन्यानंतर त्याच्यामध्ये एकदम सूक्ष्म जंतू तयार होतात आणि ते जंतू आपण तसेच वापरले. आपण कसं करतो, एकत्र सगळ्यांचे कपडे धुतो, आपले लेडीजचे कपडे असतात ते वेगळे धुवायचे असतात आणि जेंट्सचे कपडे वेगळे धुवायचे असतात, म्हणजे अंडर गार्मेंट्स जे म्हणतात ते वेगळे वेगळे धुवायचे असतात. दर 6 महिन्यानंतर हे बदलायचे असतात. अशी जर आपण आपली स्वतःची पण आपण स्वच्छता आपणच घ्यायची आहे, आपल्या कुटुंबाची पण स्वच्छता आपणच घ्यायची आहे. आणि स्वच्छतेतूनच आपण आजारांना दूर ठेवतो. जेवढा कसं म्हणतात, आपण जे खाल तेच आपण पचवतो. आपण कमी पण खाल्लं तरी आजारी पडणार आणि अतिरेक केला खायचा तरी सुद्धा आजारी पडणार आहे. म्हणून थोडंच खा, पण ते पौष्टिक खा, म्हणजे ज्याच्यातून आपल्याला सगळे घटक मिळतील असं खायचं. म्हणजे आता उदाहरणार्थ पोहे जरी करायचे झाले तर पोह्यामध्ये आपण काय करणार आहे, टोमॅटो वापरणार आहे, शेंगदाणे वापरणार आहे, कढीपत्ता तुम्हाला आजूबाजूच्या घरामध्ये झाडांना वगैरे तो एकदम फ्रीमध्येच कढीपत्ता भेटतो. ते कढीपत्ता जरी तुम्ही याच्यामध्ये टाकला तर त्याचे घटक वाढतात. याला काय म्हणतात, अन्नाचे घटक वाढवणे. म्हणजे कमी आयटममधून जास्त पौष्टिक घटक आपण कसे देऊ शकतो, त्याला म्हणतात अन्नाचे घटक वाढवणे. म्हणजे पोहे जरी म्हटलं तरी पोह्यामध्ये जर तुम्ही घटक कोथिंबीर टाकला तर त्याचा घटक वाढला, शेंगदाणे टाकले घटक वाढला. म्हणजे एका आयटममधून आपण अनेक घटक आपण वाढवू शकतो. त्याला काय म्हणतात, पौष्टिक आहार म्हणतात त्याला. तर आज आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवले आहे तुम्ही आता. तर तुम्हाला त्याच्यातलं माहिती पाहिजे आता तुम्हाला की तुम्ही याच्यातून काय कसे बनवले आहे, याच्यातून काय घटक मिळते, आपल्या शरीराला काय मिळणार आहे, आपल्या कुटुंबाला काय मिळणार आहे, हे जर तुम्हाला जर माहिती असेल तर तुमचं ते एवढे पदार्थ करण्याचं सार्थक आहे असं समजायचं. पण नुसतं स्पर्धेमध्ये नंबर येईल आणि बक्षीस मिळेल आणि माझा आयटम चवदार होईल असा जर उद्देश असेल मग त्याला काही अर्थ नाही. कमी घटकातून कमी पैशातून जास्तीत जास्त आपण उत्कृष्ट पदार्थ कसा बनवू शकतो त्याला पौष्टिक पदार्थ म्हणतात आणि उत्कृष्ट आहार पाककृती असं म्हटलं जातं. मला समजावं म्हणून हा कार्यक्रम दरवर्षी तुमच्या गावामध्ये घेतला जातो. बनवलेले आहे. परंतु स्पर्धा मी तुम्हाला आधी सांगितलं, स्पर्धा कशाला म्हणतात आणि गृहिणी कशाला म्हणतात. जी गृहिणी कमी खर्चामध्ये पौष्टिक पदार्थ बनवेल, कमी खर्चामध्ये अतिशय पौष्टिक पदार्थ बनवेल त्याला तो उत्कृष्ट पदार्थ असा समजला जातो. जर आजची त्याला स्पर्धा म्हणतात. कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये आणि जास्तीत जास्त पौष्टिक घटक त्याच्यामधून कसे मिळतील जेणेकरून ती आपल्या कुटुंबाला खाऊ घालेल. आता आज बघितलं मी इथे बऱ्याच थाली हा प्रकार आहे, पण त्या थालीमध्ये इतके प्रचंड पदार्थ आहे, ते सगळे पौष्टिकच आहे, परंतु त्या थालीची जर किंमत काढली तर भरपूर किंमत होते त्याचीवाली. स्पर्धेचा उद्देश काय असतो आपल्याला, कमी पैशामध्ये जास्त जास्त पौष्टिक पदार्थ बनवायचा. आता याच्यामध्ये बघा, पराठा जर बनवायचा झाला तुम्हाला, तुम्ही शेवग्याच्या पानांचा जर पराठा बनवला असता तर त्याला खूप कमी खर्च येतो, कुठल्याही प्रकारचे पैसे जाणार नाही. फक्त तुमच्यावाले पिठं त्यातले कोणत्या प्रकारचे तुम्ही पिठं वापरता, पिठं तर प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. तर अशा प्रकारचे पदार्थ तुम्ही पुढच्या वर्षापासून तुम्ही बनवायला सुरुवात करा. एकच पदार्थ बनवायचा, पण तो पदार्थ कसा पौष्टिक, म्हणजे जेणेकरून बाळ पण खाऊ शकेल, घरातला व्यक्ती पण खाऊ शकेल, आईला पटकन बनवता पण येईल तो, अशा प्रकारचा तो पदार्थ तुमचा बनवला गेला पाहिजे होता. आता पूर्ण थाळी म्हटलं म्हणजे आज ह्या थाळीची जर किंमत बघितली तर याला आज ह्या थाळीवर सगळे पदार्थ ठेवले, हे सगळे पौष्टिकच आहे, परंतु याला स्पर्धा म्हणता येणार नाही. म्हणजे तुम्हाला असं वाईट वाटून घेऊ नका, ॲक्च्युली तुम्हाला पण ह्याच्याबद्दल काही माहिती नसेल, परंतु आता तुम्ही पुढच्या वर्षापासून समजून घ्या, एकच पदार्थ बनवायचा आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त घटक, मी आधी तुम्हाला सांगितलं घटक, जसे पोहे, पोह्यांमध्ये कोथिंबीर टाकला तुम्ही, शेंगदाणा टाकला, कढीपत्ता टाकला, त्याचे घटक वाढतात. नुसते सिंपल पोहे तुम्ही मिरची टाकली, सिंपल पोहे जर केले तर त्याचे घटक वाढणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकला, पदार्थ का राहील तुमच्यावाला? एकच पदार्थ. तर पुढच्या वर्षापासून तुम्ही स्पर्धेची तयारी करताना एकच पदार्थ बनवायचा, पण तो कशा प्रकारचा पौष्टिक असेल आणि जास्तीत जास्त घटक त्याच्यातून कसे मिळतील या दृष्टीने तो पदार्थ बनवायचा. तर हा स्पर्धेचा उद्देश आहे. तर त्याच्याप्रमाणे आता
ते नाव ठेवायला जागाच नाही राहिलेली आपल्या भाषेत बोललं तर. पण आता नाविलाज आहे का मॅडम बाहेरून आल्यात, कशासाठी आल्यात? या कार्यक्रमासाठी आल्यात त्या. पण त्या बोलतात का एक पदार्थ पाहिजे पण पौष्टिक पाहिजे, मुलांना आपण एवढे पदार्थ देत नाही. आता आपला 3 वर्ष कार्यक्रम झाला, या चौथा वर्ष कार्यक्रम आहे. तेव्हा काय आपल्याला माहिती नव्हतं या कार्यक्रमाच्या बद्दल काय, तर तेव्हा काय आपण ज्याची थाली जास्त मोठी वाटत असेल त्यालाच आपण नंबर देतो. पण आता मॅडम सांगतात त्यांच्या सल्ल्यालाच चालायला लागेल आपल्याला, असं आहे. तुम्ही काही नाराज म्हणजे असं हो काही सांगितलेलं नाही का ह्यो पदार्थ बनवून आणा तुम्ही तो आणा, असं काहीच सांगितलेलं नाही. त्यांच्या त्याही मर्जीचे पदार्थ बनवून आणले. तर काय का 3 वर्ष झाली तर अशी थालीला आपण नंबर देत होतो, असं एकूण तिला वाटतं का मला नंबर यावा म्हणून शनी, असा म्हणून शनी त्यांना आपण नंबर देत होतो. पण या कार्यक्रमाचा पुढचा येतो आपल्याला काही माहिती नव्हता, त्याच्यामुळे आपण त्यांना नंबर देत होतो.
जे काही मार्गदर्शन करायचं होतं सरपंच मॅडमनी केलेलं आहे, आमच्या सुपरवायझर मॅडमनी केलेलं आहे. जे शरीराला पहिल्या वर्षी ज्यावेळेस मी सांगितलं जे पौष्टिक आहार, राष्ट्रीय पोषण आहाराचं आपण ते पौष्टिक शरीराला कुठले सत्वाची गरज आहे ते आपण मुलांना दिले पाहिजे, या हेतूने आपण हा पोषण आहार सप्ताह साजरा करत असतो. तर मॅडमनी सगळ्यांची चव बघितली, कोणाचे कुठल्या याच्यामध्ये कुठले सत्व आहे, त्याच्यानं मुलांची वाढ, बुद्धिमत्तेमध्ये वाढ कशा प्रकारे होते याच्यानुसार त्यांनी ते या ठिकाणी हे केलेलं आहे, त्यानुसार त्यांनी ते नंबर काढले. तत्पूर्वी आपल्याला या ठिकाणी स्वच्छता सप्ताह चालू आहे, त्यानिमित्ताने आपण सर्वांना एक माझी विनंती राहील की आपला घराचा परिसर असेल, पूर्वी आपल्याच महिला घरातील जी घाण निघायची किंवा आपण सारवणाचे घर होते, आपल्या आधीचे घर झाले, ती जे शेणाची असेल तो केरकचरा निघालेला आपला एखादी जागेमध्ये उखंडा किंवा आपण काय म्हणतो तिथं टाकायचो आणि तोच आपण नेऊन आपल्या शेतजमिनीवर टाकायचो. परंतु आजची परिस्थिती अशी झालेली आहे, पूर्ण प्लॅस्टिकचा वापर झाल्यामुळं काय होतं माहिती आहे का, प्रत्येक महिला येताना प्लॅस्टिक आणते आणि प्लॅस्टिक आणल्याच्या नंतर ते गटारामध्ये टाकते किंवा याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्येच आपली गटार जे बनवले आहेत ते गटार पूर्णपणे चोकअप होतात. चोकअप झाल्याच्या नंतर पाणी वर आल्याच्या नंतर तुम्हीच आपण येता की ग्रामपंचायतला आमच्या इथलं गटार चोकअप झालेलं आहे, पण तो कशामुळे झालेला आहे, आपणच केलेल्या घाणीमुळे झालेलं आहे. तर माझे एक सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वांना विनंती राहील, जे प्लॅस्टिक बंद करून आपलं गाव प्लॅस्टिक मुक्त करावं आणि प्लॅस्टिकचा कचरा कोणीही रस्त्यावर, आपली घंटागाडी येते, घंटागाडीमध्ये फिरल्याच्या नंतर समजा एखाद्या वेळेस घंटागाडी खराब झाली, त्या दिवशी जर नाही आली तर दुसऱ्या दिवशी आपली गाडी येते. तर कृपया माझी सर्वांना विनंती आहे, ज्या दिवशी गाडी नाही आली की आपण रस्त्याला कुठेतरी टाकतो, मग तेच घाण म्हणजे आज यांनी टाकली की लगेच दुसरा दिसतो तिथं टाकतो, मग तिथं कचरा जमा होते. आणि आपले कर्मचारी साफसफाईचे फार कमी आहे, दोनच कर्मचारी आणि तोच घंटागाडी पण चालवतो आणि साफसफाई करायला आपल्याला मिळत नाही.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील आणि यासाठी प्रयत्न करेल.
माझी सर्वांना विनंती राहील का असेल जर घंटागाडी येत नसेल किंवा काय नसेल तर ग्रामपंचायतमध्ये आम्ही तुम्हाला हे करू, परंतु कृपया रस्त्यावरती आपल्या गावामध्ये एंट्री करताना मेन एंट्रीला आल्याच्या नंतर तिथं कचरा दिसतो, मग हे गाव कुठलं आहे, हे शिवनगर आहे, लोणाड आहे, मग आपल्याच गावाचं नाव कुठेतरी खराब होईल असं कृपया करू नका.
दरवर्षी 100 तास 2 तास श्रमदान करून
त्याच निमित्तानं आपल्याला
मी स्वतः घाण करणार नाही
शपथ घ्यायची.
आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः माझे कुटुंब, माझी गल्ली वस्ती, माझे गाव तसेच माझ्या कार्यस्थळापासून या कामास सुरुवात करेल. मला हे मान्य आहे की जगामधील जे देश स्वच्छ आहेत त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत व घाण होऊ देत नाहीत. या विचारांचा मी गावोगावी व गल्लोगल्ली स्वच्छ भारत मिशनचा प्रचार करेन. मी आज शपथ घेतो की ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल, तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील. यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करण्यासाठी मदत करेल. जय हिंद, जय भारत.
हा काहीतरी वेगळे दिसतो.
काय गाजर हलवा आहे का?
काय काय टाकलं, म्हणजे कशा प्रकारे बनवलं?
दूध घातले, काजू बदाम, वेलची, लहान मुलांसाठी खात नाही.
हे काय?
मॅडम, आपलं नाव काय?
विद्या सोपान जाधव.
हा, तर आपण काय बनवले?
रवा आणि बटाट्यापासून सँडविच तयार केलं. त्यांचं मिश्रण, रवा आणि बटाटा त्यांचे मिश्रण तयार केले आणि त्याचे आकार देऊन सँडविच तयार केले.
कशा प्रकारे बनवलं? मॅडम, आपलं नाव?
सुरेखा तानाजी चौधरी. मी मैद्याचे मालपोळे केले, त्याच्यात काकडी किसून टाकले.
काय? काकडी.
काकडी किसून टाकली.
कशा प्रकारे बनवलं?
तेच काकडी किसली, त्याच्यात मैदा टाकला, इलायची, काजू बदाम, आपली साखर टाकून त्याचे मिश्रण करून तव्यावर पराठेसारखे केले.
हो.
पण मैदा.
हा.
मंगला गणपत पवार.
हा, तर आपण काय बनवले?
रव्याचे आप्पे.
कशा प्रकारे बनवले?
त्यात कांदा, गाजर, मका, टॅमॅटो याचं मिश्रण करून, दही मिश्रण करून त्याचे बनवले.
हो.
मनीषा जनार्दन तरे. मनीषा जनार्दन तरे.
काय बनवलं आपण?
मूग पराठा.
हा पराठा कसा बनवलाय?
मुगाचा, आपला मोड आलेला मूग सालींपासून.
हा. अच्छा.
हा, त्यांचं. यांची कृपा काय बनवले कसा. मॅडम एक मिनिट ये भाग्यश्री या बाजूला ये.
हो.
श्वास शरीराला लागत असतो.
स्मिता
मंगळवार आहे ना आज बाहेर वेगळं ठेवू कोणी खाल्ला पण
कांदा, बेसन, लाल तिखट, आपलं जिरी, अद्रक लसूण पेस्ट, मिरच्या.
उपास नाही.
हा. सर विचारा ना.
नाव काय काय? नाव तुमचं काय काय बनवलं? हे काय नाचणीचे
पौष्टिक आहे.
मोदक पण नाचणीचे आहेत का?
मॅडम, हे मोदक जे बनवले तुम्ही, हे कशा प्रकारे बनवले?
हे आपली वरी म्हणून एक आपला धान्य येतं, कडधान्य, तो मिक्स करून त्यापासून मोदक बनवलेले आहेत.
पण कसे बनवले?
जसे आपण तांदळाचे बनवतो नाही, उकड घेऊन त्याच.
उघडे बनवलेत का तळून बनवले?
नाही नाही, उकडे बनवलेले, ज्या पद्धतीने आपण नैवेद्य बनवतो ना त्या पद्धतीने.
तुम्ही आज काय बनवले असं?
गव्हापासून
कशा प्रकारे बनवले?
त्यांचं पीठ दळून त्यापासून ड्रायफ्रूट टाकून त्यामध्ये तयार.
बघा मॅडम, टेस्ट करून. हे कसं बनवले मॅडम?
ते आपला साधा राईस म्हणून येतो आणि ते लहान मुलं असं कसं तिखट खात नाही म्हणून त्यामुळे ज्यांना वरण आवडत नाही तर झटपट म्हणून असा अंडा राईस बनवलेला आहे.
मॅडम, आपलं नाव?
करिश्मा नारायण भंडारी.
हा, आपण काय बनवले?
मुगाच्या डाळीची खिचडी.
कशा प्रकारे बनवले?
पहिले उकडून घेतली आणि मग नंतर ड्रायफ्रूट टाकून.
बघा मॅडम. आपलं नाव?
रेखा बाबा भंडारी.
हा, तर आपण इथे या कार्यक्रमात भाग घेतलेला आहे, तर आपण काय बनवलेलं आहे? गाजराचा हलवा. एक मिनिट. हा, तर जेव्हा बनवता वेळेला कसं बनवलं तुम्ही?
गाजर घेतले आणि किसले आणि घी टाकले आणि काजू बदाम टाकले.
आणि पुढे?
बनवले एक प्रकार.
सांग ना, काहीच जात नाही, सांग तू.
जाऊ द्या, घ्या चला.
निशा गोविंद चौधरी. मी उपमा, गाजर आणि बटाट्याचा उपमा बनवले आहे. माझा हाच उद्देश आहे की कमी पदार्थ म्हणजे डिश बनवून जास्त मुलांना पोषण कसं द्यायचं किंवा गर्भवती महिलांना आहार कसा आपला पोहोचेल, हा माझा उद्देश आहे. आणि गाजरामुळे आपल्या डोळ्यांना फायदा होतो. आपले ब्लड प्रेशर, जर महिला गर्भवती असतील तर त्यांचा ब्लड प्रेशर वाढतो, त्याच्यामुळे ते गाजर खाऊ शकतात. आणि बटाट्यामुळे आपला फायबर मिळते, फायबरमुळे हार्ट अटॅक येण्याचा धोका जास्त असतो, त्यामुळे बटाटे आणि गाजर मी हा उपमा बनवला आहे. आणि रव्यापासून पण फायबर मिळतो आणि जास्त पदार्थ बनवल्या ते मुलं खात पण नाही, त्याच्यामुळे सर्व पदार्थांना मिक्स करून मी हा पदार्थ बनवलेला आहे. त्याचा उपमा बटाटा आणि रवा.
तनुजा मयूर कोहली. मी मूग डाळीचे लाडू बनवले आहे. त्याच्यात मूग डाळ भाजून वाटून, शेंगदाणे भाजून वाटून आणि गूळ, ड्रायफ्रुट्स मिळून, म्हणजे पचनक्रिया सुधारते याच्यामुळं आणि बदाम मुलांची स्मरणशक्ती वाढते, त्याच्यामुळे हे सगळं घटक मिळून हा हे लाडू बनवले. मूग डाळीचे.
बनवता वेळेला कसं बनवले, म्हणजे कशा प्रकारे बनवले?
म्हणजे ते मूग डाळ घेऊन भाजून त्यांना वाटून, शेंगदाणे भाजून वाटून, त्याच्यात ड्रायफ्रूट मिक्स करून गुलात घातले, गुल आणि तुपात, आणि तशा अशा प्रकारे हे लाडू मी बनवले.
नाही, रवा. नाही, इतके पदार्थ बनवून मुलं खात नाही, त्याच्यामुळे
नाव?
लता सनेश्वर चौधरी.
आता आपण काय बनवलं?
चणे आणि शेंगदाणे आणि गूळ त्याचा वाटून लाडू केले.
पोहे आणि बटाट्याचा पराठा बनवले.
कशा प्रकारे बनवले ते?
म्हणजे पोहे वाटले मिक्सरला, बटाटा वाटला ना, अद्रक, लसूण, मिरची पेस्ट बनवली, लाल तिखट, मीठ ना, जिरं वगैरे सर्व टाकले याचे टाकले पण.
आपलं नाव?
नाव अनिता, अनिता नवनाथ भंडारी.
आपण काय बनवलं?
मुगाची उसळ, डाळ भात आणि मुगाची उसळ.
ते कसे बनवले?
पोरांना खायसाठी आता तवरायचं.
साहेबांना बनवू का?
पहिला मॅडम का. हा, घ्या घ्या, चला घ्या.
घ्या घ्या, तुम्ही चालू द्या, चालू मध्ये द्या मग. घ्या इकडं. घ्या ना, चालू घ्या ना, चालू आहे. घ्या ना फटाफट. हो, ये ना फटाफट. बघ बाया आहे भरला, मी नेणार होतो समजा जेव्हा आता बघ, आता नेणार होतो तिथे विकला असताना मी पडग्याला जायचं होतं ना. माझा काय मला वाटलं मुलाखत. द्या ना, द्या ना, द्या द्या. द्या, द्या.